माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तर आज एक आपण एक नवीन योजना पाहणार आहोत. पहा, ज्या महिला घरी आहेत आणि त्यांना जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जे कमी आहे त्यासाठी इथं तुम्हाला एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे. हे सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. पहा, इथे जी आरसुद्धा आलेला आहे. दिनांक पहा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आहे. तर पहा, इथं काय म्हटलेलं आहे, तर महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषाची रोजगाराची टक्केवारी हे एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी ही अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. त्यासाठी इथं महिलांचे आरोग्य व पोषण, त्यांच्या आर्थिक स्वावलंबासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. तर पहा, त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे आणि आरोग्य परिस्थिती आहे ते सुधारण्यासाठी इथं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तर पहा, इथं योजनेचा उद्देश काय आहे, तर त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे आहे. महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर होणे आणि महिलांना व मुलींना स सशक्तीकरणास चालना मिळण्यासाठी आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करण्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पहा, तर इथं योजनेचे स्वरूप पहा. इथे तुम्हाला पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केले केलेल्या थेट लाभ तुम्हाला हस्तांतरण सक्षम बँक खात्यात तुम्हाला दरमहा म्हणजे दर महिन्याला तुम्हाला इथं दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जा जाणार आहे. तर तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे तुम्हाला इथं दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर ठीक आहे. तर तुम्हाला इथं एज लिमिट काय दिलेले आहे, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलासुद्धा इथे योजनेच्या लाभार्थी असणार आहे. तर योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय आहे, तर पहा, लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते परित्यक्त्या आणि निराधार महिला इथं तुम्हाला असल्यास इथं तुम्हाला पात्रता आहे. आणि किमान वयाची अट ही एकवीस पूर्ण, तर तुम्हाला इथे एकवीस पूर्ण असायला पाहिजे आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत आहे. आणि तुम्हाला इथं अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते हे असणे आवश्यक आहे. आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तुम्हाला इथं अडीच लाख म्हणजेच पहा इथं अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे, तर तर तुम्ही इथं पात्रता असणार आहात. आणि यामध्ये अपात्रता काय आहे, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे तर त्यां ते इथं तुम्ही अपात्र असणार आहे. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे तर ठीक आहे. तर आणि कर्मचारी कंत्राटी कर्मचारी म्हणून जे भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, सेवानिवृत्तीनंतर जे निवृत्तीवेतन घेत आहेत परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी हे अपात्र ठरणार आहेत. तर तुम्हाला इथं लाभार्थी महिलांनी शासनाच्या इतर विभागामार्फत रा राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल आणि माजी खासदार, आमदार आहे असे लोक आणि बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य ह्या कुटुंबातील तुम्हाला भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या असतील तर त्यां त्यांच्यासाठी ही योजना नाही आहे. समजा ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना नाही आहे. चार चाकी वाहने ज्यांची आहे त्यांच्या आणि यामध्ये पात्रता अपात्रता ही सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेची कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, तर यानंतर पहा इथे तुम्हाला लाभार्थीचे निवड हे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सु सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आणि खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. तर ठीक आहे, तर कामकाजाचं नियंत्रण ठेवावे आणि त्यानुसार इथं योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या जबाबदारी खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर इथं तुम्हाला ज्या महिलाला इथं फॉर्म ऑनलाईन भरता येत नसेल तर ते इथं अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे तुम्ही पोर्टलद्वारे किंवा तपासणी हे इथे जाऊन तुम्ही भरू शकता. आणि अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका हे तुम्हाला इथं नागरी भागामध्ये दिलेलं आहे जे इथं आणि ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामपंचायत, ग्रामसेवक इथं तुम्ही करू शकता. नियंत्रण अधिकारी इथं तुम्हाला दिलेलं आहे पहा डिटेलमध्ये. तर इथं तुम्हाला एक ॲप देण्यात, अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, योजनेचे अट अर्ज हे पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ठीक आहे, तर पात्र महिलेस या योजनेचे ऑनलाईन अर्ज करता येईल. ठीक आहे, तर खूप चांगलं इथं योजना सुरू करण्यात आलेली आहे. जे घरी बसलेल्या महिला आहेत, ज्यांना मुलं बाळं आहेत, जे नोकऱ्या करू शकत नाही आहेत, जे जॉब जॉब करण्याची इच्छा आहे पण करू शकत नाही, किंवा तुम्हाला इथं काही आर्थिक मदत मिळेल, एक छोटीशी मदत, फुल ना फुलाची पाकळी असं समजा, या योजनेचे लाभ घेऊ शकता. आणि ज्या महिलेस म्हणजेच ते थोडं का होईना तुम्हाला इथं आर्थिक मदत भेटेल असंच म्हणावे लागेल, कारण याशिवाय आता पर्यायसुद्धा नाही आहे. आणि ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांनी इथं अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्पाधिकारी कार्यालय इथे जाऊन तुम्ही तुम्हाला अर्ज करता येईल. आणि ही अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती विनामूल्य आहे, तुम्हाला इथं कुठलीही फीस आकारण्यात येत नाही. तर अर्जदार महिलेस स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि K Y C E K Y C करता येईल. तर यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे, म्हणजे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, म्हणजे तुम्हाला इथं रॅशन कार्ड पाहिजे, स्वतःचे आधार कार्ड पाहिजे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी इथं पोर्टल ॲपद्वारे तुम्हाला जाहीर केली जाईल आणि त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सूचना फलकावर देखील इथं लावण्यात येईल आणि आक्षेपाची पावती ही देखील इथं आहे. तर तुम्हाला इथं डेटसुद्धा दिलेली आहे, कुठल्या कुठल्या इथं पहा. तर तुम्हाला इथं तुम्हाला इथं डेट दिलेली आहे, कुठून कुठल्या डेटपर्यंत तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. तर पहा, अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात ही एक जुलै दोन हजार चोवीस असणार आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हे पंधरा जुलै असणार आहे. तर तुम्हाला इथं फक्त चौदा ते पंधरा दिवस तुम्हाला इथं वेळ भेटणार आहे, त्यामध्ये तुम्ही फॉर्म फिलअप करण्यासाठी. आणि तात्पुरती यादी ही प्रकाशन दिनांक सोळा जुलै असणार आहे आणि तात्पुरत्या यादीवर ल तत् तक्रार आणि हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै असणार आहे. तक्रार हर हरकतीचे जे निराकरण करण्याचे कालावधी आहे एकवीस जुलै ते तीस जुलै असणार आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक हे एक ऑगस्टपर्यंत तुम्हाला इथं लागणार आहे. लाभार्थ्याचे बँकमध्ये ई के वाय सी करणे हे दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला करता येईल आणि लाभार्थी निधी हस्तांतरण हे चौदा ऑगस्टपर्यंत. त्यानंतरचा महिना महिन्यात देय दिनांक हे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये प्रति म्हणजे महिला भेटणार आहे. तर तुम्ही इथं पात्र असाल तर तुम्ही इथं नक्की फॉर्म फिलअप करा, तेच तुम्हाला इथं आधार म्हणून होईल.
तेच ही तुम्हाला इथे योजना खूप चांगली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आलेली आहे. तर ही होती योजनाबद्दल माहिती. तुम्हाला इथं निर्णय महाराष्ट्र शासना W W dot Maharashtra dot government या संस्था तुम्हाला उपलब्ध करण्यात देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथं तुम्ही भेट देऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.